DPA news Marathi. आता सध्या आपण आहो वर्धा नागपूर या हायवेवरती आहोत. कोर्टाचा आदेश आला होता, रस्ता खुला करून देण्यात यावं, जे परिसर आहे सध्याच्या परिस्थिती हे खुलं करून देण्यात यावं. कोर्टाने आदेश दिला होता आणि त्या कोर्टाचा आदेशाचं पालन करत या ठिकाणी जे आहे हे वाहतूक जे थांबलेलं होतं सध्या हे वाहतूक खुलं करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी वाहतूक खुलं करण्यात आलेलं आहे. सगळ्या गाड्या ज्या आहे आता आंदोलन करते त्या सगळ्या गाड्या परत जात आहे. या ठिकाणी जर आताची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी जर म्हणलं तर बच्चू कडू यांना उद्या मुंबईला बैठकीकरता सरकारच्या वतीनं त्यांना बोलवण्यात आलेलं आहे मुंबईला. त्यामुळं कुठंतरी असं दिसत आहे या ठिकाणी आता सध्याच्या परिस्थितीला हे पूर्ण जे वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडी सध्या सगळी मोकळी होत आहे. हे बघू शकता, हे सध्याचं लाईव्ह दृश्य आहे. या ठिकाणी जे आहेत हे सध्या नागपूर आणि वर्धा रोडवरलं आहे. या ठिकाणी पूर्ण जे आहेत सध्याच्या परिस्थितीला सगळे आंदोलनकर्ते हे परत चाललेले आहेत. हे बघू शकता, हे आंदोलनकर्ते ट्रॅक्टरने आले होते, आता सगळे परत चाललेले आहेत. हे ट्रकाच्या रांगासुद्धा सगळ्या परत चाललेल्या आहेत. बघू शकता या ठिकाणी आता या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार नाही. तसा बच्चू कडू यांनी 31 तारखेला इशारा दिला आहे की रेल्वे ट्रॅकवरती आम्ही आंदोलन करू आणि उद्याला बच्चू कडू हे मुंबईला जाणार आहे, त्यांना बैठकीकरता बोलवण्यात आला आहे. सध्या तरी या मोर्चाला स्थगिती देण्यात आलेली आहे, कारण कोर्टाचा आदेश आला होता, त्या कोर्टाच्या आदेशाचं पालन करत बच्चू कडूंनी या ठिकाणी साम्य अशी भूमिका घेत या ठिकाणी कोर्टाच्या आदेशाचं पालन करीत या ठिकाणी आता सध्या मोर्चा जो आहे इथं थांबलेला आहे. आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी नागरिकांना सध्या वाहतूक जे आहेत हे नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं शांततेमध्ये या ठिकाणी सर्व वाहतूक जे आहे खुली करून देण्यात येत आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं जे कोर्टाचा आदेश आला होता त्या कोर्टाच्या आदेशाचं पालन करत पोलीस प्रशासन जे आहेत हे योग्य रीतीने या ठिकाणी वाहतूक जे आहेत सध्या मोकळी करत आहेत. या आपल्यासोबत काही सर, आपल्यासोबत पोलीस निरीक्षक सुद्धा जुळले आहेत. काय सांगू शकाल सर सध्या आता या ठिकाणी?
नाही, हा जो महाएल्गार आंदोलन होतं त्याच्यासाठी बरेचसे आंदोलक हे स्वतःचे ट्रॅक्टर्स आणि वाहनाने आले होते. त्यांनी वाहनं तिथं आडवी रस्त्यात लावल्यामुळं हा रस्ता पूर्णपणे वर्धा रस्ता आणि वरचा जो बायपास आहे पूर्ण जाम होता.
नक्की सर,
आता सर्व आंदोलकांनी प्रशासनाशी सहकार्य करत संपूर्ण गाड्या हलवलेल्या आहेत. माननीय उच्च न्यायालयाचे निर्देशाचं पालन केलेलं आहे. त्याप्रमाणे आता सर्व वाहनं या ठिकाणाहून आता त्यांनी काढली. त्यांनी काढल्यामुळं तात्काळ इतका 24 तासापेक्षा अधिक, 36 तासापेक्षा अधिक जी ठप्प झालेली वाहतूक आहे ती आम्ही एक तासामध्ये कव्हर करू शकलो.
नक्की सर, thank you sir. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं पूर्णपणे नागरिकांना सहकार्य करण्यासाठी त्यांची महत्त्वाची भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे. सध्या DPA news Marathi या ठिकाणी जे आहेत सगळी वाहतूक जी आहे या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं खुली करण्यात येत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोठ्या अंतरावर या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. आता सध्या या ठिकाणी काही आंदोलनकर्ते सुद्धा आहेत जे या ठिकाणी टू व्हीलरनं आले होते ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. हे बघू शकता, हे सगळे जे आहेत आता सध्या थांबले आहे, कारण या ठिकाणी मोठ्या वाहनाची फार मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळं सध्या तरी हे आंदोलनकर्ते थांबले आहेत. काय सांगू शकाल दादा तुम्ही, सध्या आता हे बच्चूभाऊ कडूंच्या महाएल्गार आंदोलनात होते, काय तुम्हाला आता या ठिकाणी किती वाजतापासून तुम्ही उपस्थित आहे इथं?
आम्ही कालपासून उपस्थित होतो आणि बच्चू कडूसोबत काहीतरी संवाद झाला, उद्या मुंबईला बोलवलं आहे म्हणून आता सध्याच्या परिस्थितीत वाहन कोंडी खुली करून दिली आहे. उद्या ते निर्णय घेणार आहे, त्याच्यानंतर ते आणखी काय करतील ते ठरवतील.
नक्कीच यावर सरकारने बैठक बोलवली आहे, मुंबईला बच्चूभाऊ कडू यांना बोलवलेलं आहे. काय वाटतं दादा तुम्हाला, कर्जमाफी होईल असं वाटते?
कर्जमाफी होईलच असं वाटत आहे.
सरकारने बच्चू कडू यांना बोलवलेलं आहे तर कर्जमाफी होईल असं तुम्हाला वाटतं?
होईल असं वाटतं.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर बच्चू कडू यांना मुंबईला सरकार यांनी बोलवलेलं आहे, त्यांची बैठक लावली आहे. त्या बैठकीमध्ये उद्याला काय नेमक्या चर्चा होतात हे तितकंच जाणणं आवश्यक आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या नजरा त्या उद्याच्या बैठकीकडे लागल्या आहे. DPA न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी जगदीश मेश्राम.